नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज संध्याकाळी मी निघाले होते नाणीजधामला जाण्यासाठी. तर आता आपण जाणार आहोत, म्हणजे मला जायचं आहे वल्लभनगर बस स्टॉपला जाण्यासाठी मी निघाले होते, कारण तिकडून आपल्याला साडेसात वाजता बस असते रत्नागिरी आणि तिथून आपण डायरेक्ट जाणार आहोत म्हणजे रत्नागिरीला. तर अशा प्रकारे मी निघाले होते आणि संध्याकाळची वेळ होती, कारण मी आज सुट्टी घेतलेली. म्हटलं गुरुवारची पालखी आहे, महिन्यातून एकदा मी ठरवलेलं आहे की गुरुवारची जी महिन्यातून एकदा आपल्याला पालखी असते ना, किंवा दर प्रत्येक गुरुवारी असते नाणीजधामला नवसाची पालखी. तर पुण्याहून जाण्यासाठी आम्हाला तसा एक रात्रीचा प्रवास लागतो. तर मी म्हटलं होतं की आपण जमेल त्या महिन्यातल्या गुरुवारी एखाद्या आपण जाऊयात पालखीला, कारण मी जेव्हा आमच्या सेवा केंद्रातून महिन्यातली एकदा वारी होती ना, पालखीसाठी आम्हाला सेवा मिळाली होती महिन्या सेवा केंद्राला तालुक्यातून मिळाली होती, तेव्हा मग गेले होते. आणि मला एवढं नाणीजधामचं जी आहे ना नवसाची पालखी त्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. पण मी जेव्हा त्यावेळी फर्स्ट टाईम गेले मला खूप आवडली पालखी. आणि ती गजानन माऊलींची पालखी असते, पालखी प्रदक्षिणा असतात, गुरुवारचा दिवस खूप छान प्रकारे साजरा होतो. ते बघून मला खूप छान वाटलं आणि म्हटलं आपण महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी आपण जमेल तेव्हा यायचं. आणि म्हणून मग आम्ही सकाळी सकाळी पोहोचलो होतो. आता आम्ही पोहोचलो होतो हातखांबे बस स्टॉप बस स्टॉपच्या इकडे. आणि मग तिथून आम्हाला लगेच बस मिळाली आणि सकाळचे सहा साडेसहा वाजत आलेले होते. तोपर्यंत आध्यात्मिक शाळा चालूच होती आणि आम्ही ती ऐकत ऐकत पोहोचलो होतो. आपलं हे बघा, आपलं म्हणजे जुना मठ आहे इकडे आणि बाजूलाच आम्ही एका काकूंच्या घरी थोडा वेळ गेलो, तिथे रेडी वगैरे झालो. आणि बघा अशा प्रकारे बघू शकता पाठीमागे जुना मठ आहे आपला. आम्ही फोटोज वगैरे काढले, मी आणि काकू गेलो होतो. आणि ना पाठीमागे बघा गुड्या वगैरे उभारण्यात आलेल्या आहेत. मग आम्ही आलो होतो आपल्या जुन्या मठावरती, म्हणजे म्हणजेच बघा बाजूला तुम्ही आपले जे गुरुमाऊलींचं निवासस्थान होतं ना आधीचं, ते तुम्ही बघू शकता. आणि मठ अशा प्रकारे आपला सजवण्यात आलेला आहे. आपले सगळं गुरुपरंपरा जी आहे त्यांच्या इथं प्रतिमांचं म्हणजे <clears throat> पूजा मांडणी वगैरे केलेली आहे. हे आहे आपलं खूप जुनं इथे एक वटवृक्ष आहे ते आहे. आणि इकडे तुळशी वृंदावन आहे आपल्या जुन्या मठ मठाचं. इकडे बघा अशा प्रकारे गुड्या वगैरे उभारण्यात येतात. आणि हे आहे आपल्या म्हणजे खोडातून आलेलं हे केळीचं झाड आहे. हे खूप म्हणजे जे जुने असतील संप्रदायामध्ये त्यांना सगळ्यांना माहिती असेल की याचा चमत्कार काय आहे. आणि मग थोड्या वेळाचा ब्रेक झाला होता म्हणून आम्ही दुपारी चहा घेण्यासाठी वगैरे बाहेर निघालो, म्हणजे इथे काकूंकडे आलो होतो. आणि अशा प्रकारे बघा गुरुवारच्या पालखीला ना खूप सुंदर असं नियोजन असतं. खूप भाविक भक्तगण प्रत्येक जिल्ह्यातून येत असतात, नाणीजधामच्या आजूबाजूचे सुद्धा असतात. तर आम्ही अशा प्रकारे चहा घेऊन येऊयात म्हटलं आणि थोडा वेळ निघालो होतो. असं वातावरण इकडचं थोडंसं ढगाळच वातावरण होतं, एवढं काही ऊन वगैरे नव्हतं, म्हणून थोडा वेळ म्हटलं की जाऊन येऊयात. आणि मग नंतर संध्याकाळी पालखीसाठी बघा थोड्या वेळात आगमन होणार होतं. इकडे आपले नारायणीसुद्धा येऊन थांबली होती आणि पालखीसाठी सगळेजण सज्ज होत होते. आणि बघा अशा प्रकारे लाईनी वगैरे लावतात आणि नंतर ना म्हणजे खूप सुंदर पालखी प्रदक्षिणा असते. मी तर म्हणेल की प्रत्येकाने गुरुवारच्या पालखीचा अनुभव घेतला पाहिजे. म्हणूनच याला गजानन माऊलींची म्हणजे ही नवसाची पालखी म्हणतात. गुरुमाऊलींनी खूप वर्षापूर्वी आपल्या पालखीची म्हणजे सुरुवात केलेली आणि ही पालखी कधीच म्हणजे आजपर्यंत बंद नाही झालेली. आणि अशा प्रकारे आम्ही पालखीचं प्रदक्षिणा वगैरे झाले होते. खूप रात्र झाली होती आणि मग आमचा निघण्याची वेळ होती. पालखी प्रदक्षिणा झाली होती. आम्ही आलो होतो सुंदरगडावरती, नवीन मठावर. तुम्ही बघू शकता अंधार आहे इकडे सगळीकडे. तसं गुरुवारी आपण मध्येच आल्यानंतर खूप म्हणजे शांतता असते आणि आम्ही प्रसाद घेण्यासाठी निघालो होतो. दिवसभर गुरुवार होता, त्यामुळे म्हटलं की प्रसाद घेऊन मग बसचा वेळ होईल आमचं, निघूयात. आणि आज बघा प्रसादासाठी वरण भात, तांदळाची खीर होती आणि वरण भात होता आणि चपाती असते. तर अशा प्रकारे आम्ही आलो होतो प्रसादालयामध्ये, प्रसाद वगैरे घेतला आणि मग प्रसाद घेऊन आम्हाला थोड्या वेळामध्ये निघायचो. तुम्ही बघू शकता तरीसुद्धा किती भाविक भक्तगण आहेत, जे कोणी सेवेसाठी असतील किंवा कशासाठी प्रत्येक वेळेस येतच असतात. मग प्रसाद वगैरे घेतला आणि आम्हाला निरोप घ्यायचा होता. आता इकडे आल्यानंतर ना आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की आपण निघालो. इथून जाताना ना सगळ्यांचं मन खूप भरून येतं. असं आपल्याला वाटतं की इथेच राहिलं पाहिजे. खूप शांत वातावरण, आपले जगद्गुरु श्री आपल्यासोबत असतात, आपले गुरु. पण इकडून निघण्यासाठी ना आपलं मनच होत नाही. बघा किती शांत वातावरण होतं आणि मी तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करेल. अंधार होता आणि असं वाटत होतं ना, सुनसान वाटत होतं. खूप छान म्हणजे गुरुवारची पालखीचा अनुभव ना खूप सुंदर असतो, छान वाटतं आल्यानंतर इकडे. आपल्या म्हणजे आपल्या मनाला खूप शांती वाटते गुरुवारची पालखी केल्यानंतर. तुम्ही प्रत्येकाने नक्कीच अनुभव घ्या आणि ज्यांचे कुणाच्या अडचणी असतील ते सांगून तुम्ही नक्कीच गुरुवारची पालखी करू शकता. मग सकाळी सकाळी रात्रीचा प्रवास करून आम्ही पोहोचलो होतो स्वारगेट बस स्टॉपला आणि तिकडेच एस टी बस स्टॉप आहे आणि तिथून आम्ही घरी आलो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, नक्की सबस्क्राईब करा.